कळवण तालुक्यातील नांदुरी गावात भीषण अपघात. कळवण तालुक्यातील नांदुरी गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दोन मित्रांच्या आकस्मिक मृत्यूमुळे पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जवळील कांद्याच्या शेडजवळ एका अज्ञात वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात योगेश वाघ व महेश गायकवाड गंभीर जखमी झाले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्यांना भावना ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान योगेश वाघ यांचा मृत्यू झाला. गंभीर अवस्थेत नाशिक येथे हलविण्यात आलेल्या महेश गायकवाड यांचाही अखेर मृत्यू झाला. दोघेही सप्तशृंग गडावर स्वयंसेवक म्हणून कार्यरत होते. त्यांच्या निधनाने गावात व परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. योगेश वाघ यांच्यावर शुक्रवारी रात्री तर महेश गायकवाड यांच्यावर शनिवारी अंत्यसंस्कार पार पडले. या अपघाताचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, उपनिरीक्षक बबनराव पटोले व प्रशांत गवळी करत आहेत. अपघात इतका भीषण होता की धडक झाल्यानंतर दोन्ही मित्र मातीच्या खड्ड्यात फेकले गेले. पुण्यावरून सप्तशृंगी देवीचे दर्शन घेऊन परत येत असलेले भावे व स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत करून त्यांना बाहेर काढले, पण दोघांचे प्राण वाचू शकले नाही. या अपघातामुळे नांदुरीसह संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. S9TV news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.